भारतभूमी संतांची भूमी म्हणून ओळखली जाते आणि Maharashtra त अनेक संतांनी आपल्या भक्तीमुळं, कीर्तनामुळं आणि आध्यात्मिक जीवनामुळं जनमानसात अजरामर स्थान मिळवले. आज आपण जाणून घेणार आहोत भक्ताच्या मनातील श्रद्धास्थान संत नंदी महाराज यांच्याबद्दल.
नमस्कार, मी रामेश्वर थोरात आणि आपण पाहत आहात Maharashtra मराठी पर्यटन व लोकजीवनाचा यूट्यूब चॅनल.
संत नंदी महाराज हे भगवान शंकराचे वाहन म्हणून पूजनीय असलेले नंदी यांच्या भक्तीत पूर्णपणे लीन झालेले संत होते. त्यांच्या जीवनाचा मुख्य संदेश होता भक्ती, सेवाभाव आणि संयम. नंदी महाराजांचा जन्म Maharashtra त माळ सावरगाव येथे झाला असे मानले जाते. त्यांच्या बालपणापासून त्यांचे मन मंदिरात, पूजेत आणि भक्ती संगीतात रमायचे. साधेपणा, शांतता आणि भक्ती हे त्यांचे व्यक्तिमत्व.
तर मित्रांनो, आता आपण कवाना या ठिकाणी या कवाण्याच्या जत्रेमध्ये आलेला आहे. तर या ठिकाणी हे जे प्रतिष्ठान लावलेलं आहे ते प्रतिष्ठानचे जे व्यापारी आहेत ते व्यापारी उत्तर प्रदेशहून या ठिकाणी आलेले आहेत आणि त्या व्यापाऱ्याशी आपण मुलाखत घेणार आहोत. नमस्कार,
भाई साहब नमस्कार.
आप कहाँ के हो?
हम लखनऊ उत्तर प्रदेश के।
लखनऊ उत्तर प्रदेश.
हाँ.
तो ये आपका यही दुकान है ना?
हाँ, अपना टेडी बेयर का दुकान है.
अच्छा, तो कितने साल से यहाँ इस जत्रा में आते हैं?
ये सर पहली बार आए जत्रे में.
पहली बार आ गए.
पहली बार आए.
तो बिजनेस कैसा है?
नहीं हुआ सर.
अभी नहीं हुआ है?
नहीं हुआ.
आ, तो भी कितना हुआ है आज?
हुआ हजार पंद्रह सौ रुपये का.
दो हजार पंद्रह सौ हो गया, पंद्रह सौ तक हो गया.
पंद्रह सौ तक हो गया।
तो अभी दो दिन jatra चलने वाली है ना,
हम लोग कल चले जाएंगे।
कल चले जाएंगे?
हाँ, धंधा नहीं हुआ सर।
धंधा नहीं होने की वजह से.
अब हम लोग इधर इधर रहते हैं, धंधा होते ही नहीं है ना सर.
अच्छा, तो करीबन आपका कितना बिजनेस होना चाहिए अंदाजा?
अंदाजा नहीं सर, ये पाँच छः हजार सात हजार हो जाए बस.
पाँच छः सात हजार का होना चाहिए.
बस.
तो यहाँ पर आप सब jatra करते करते आए कि क्या डायरेक्ट किसी
हम लोग nanded में रहते हैं सर, पीपल गांव में.
nanded में पीपल गांव में रहते हैं?
वहाँ रोड पे दुकान लगाते हैं सर.
अच्छा
तो हम लोग jatra घूमने घूमते रहते हैं.
अच्छा, तो ये ज, ये जतरे का तुमको एड्रेस कहाँ से मिल गया है? नहीं?
वो दोस्त ने बताया था हम.
अच्छा, तो यहाँ पे तुम प्रतिष्ठान लेके आ गए, तो अभी जाओगे कहाँ?
अब जाएंगे सर nanded.
nanded ही जाओगे?
अब हम लोग उधर से जाएंगे अब तेलंगाना में.
हाँ, तो लेकिन अभी nanded में तुम ये दुकान लगाओगे ही ना?
अभी फिलहाल एक दो दिन लगा पाएंगे सर.
अच्छा, तो आपकी नुकसान भरपाई निकालोगे यानी कि?
अब नुकसान तो हो ही रहा है सर.
अच्छा, धन्यवाद भाई साहब, आपने मुलाकात दी उसके लिए.
धन्यवाद सर.
नमस्कार काका साहेब.
नमस्कार नमस्कार.
काका साहेब, सर्वप्रथम तुमचा परिचय द्या.
माझं नाव रघुनाथ देवीदासराव पेंढारकर, राहणारा खडाबाळापूर, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
काका साहेब, या जत्रेला तुम्ही किती दिवसापासून येता? म्हणजे किती वर्ष?
या जत्रेला कमीत कमी पंचवीस ते तीस वर्ष व्हायलेत.
पंचवीस ते तीस वर्ष आहे.
हो.
तर तुम्ही हे दुर्ग्या वगैरे हेच घेऊन येताय?
हा, हेच व्यवसाय माझा. मी जातीनं पुरवलो, स्वतः कला करतो. कला करून सगळ्या जनतेला पुरवितो मी कला. दुर्डी, सूप, फुलारी, बुट्टी, जे म्हणलं ते कला करून देतो मी.
या जत्रेमध्ये तुमचा बिझनेस चांगला होतो काय?
हा, चांगला होत्या. नंदी महाराजाच्या कृपेनं मला काही कमी पडत नाही या जत्रेमध्ये.
धन्यवाद काका साहेब.
हो.
तर या ठिकाणी जे लागलेले प्रतिष्ठान आहेत, बरेच लांब लांबवरून या ठिकाणी व्यापारी आलेले आहेत आणि त्यांचा व्यापार हा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी होतो. हे बऱ्याच वर्षापासून ही जत्रा या ठिकाणी नंदी महाराजाची भरत असते आणि या ठिकाणी बऱ्याच चांगल्या प्रमाणात व्यावसायिकांचा व्यवसाय पण होतो. हम्म. हम्म. तर संत Nandi Maharaj यांचे वंशज आपल्या सोबत आहेत आणि संत Nandi Maharaj यांच्या विषयी जे माहिती घेणार आहोत ते सविस्तर माहिती त्यांचे वंशज म्हणजेच त्यांचे पंतू आपल्या सोबत आहेत. तर त्यांच्याकडून आपण संत Nandi Maharaj यांच्याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर चला, त्यांनी आपल्याला संत Nandi Maharaj यांच्याविषयी काय सांगतात ते त्यांच्या वाणीतून ऐकूया. नमस्कार साहेब.
नमस्कार.
साहेब, सर्वप्रथम तुमचा परिचय द्या.
मी नंदकुमार सदाशिव बोंबले,
राहणार
राहणार कवाना, Nandi Maharaj यांच्या चौथ्या पिढीतील वंशस्थ.
Nandi Maharaj म्हणजे तुमचे तुम्ही वंशज आहात Nandi Maharaj
नं- नंदी नं- हा, Nandi Maharaj यांचे पंतू.
पंतू.
हा, आमच्या वडिलाचे आजोबा Nandi Maharaj होते.
बरं, तर नंदी संत Nandi Maharaj यांच्याविषयी तुम्ही काय सांगू शकाल का?
हं. Nandi Maharaj यांचं जन्मगाव मूळ गाव माळसावरगाव.
माळसावरगाव म्हणजे hadgaon तालुक्यातील.
हा, माळसावरगाव त्या ठिकाणी hadgaon तालुक्यातील माळसावरगाव.
बरं.
त्या ठिकाणी त्यांनी अभयारण्यामध्ये बारा वर्ष तप तपश्चर्या करून,
हा
हा बारा वर्ष तपश्चर्या करून त्यांनी शिवाचं ध्यान करून नंतर जनतेची सेवा करण्यासाठी ते तिथून बाहेर निघाले सावरगाव इथून.
बरं.
आणि त्यांचा एक कार्यक्रम राहायचा की गावोगाव भिक्षा मागणे.
हा.
आणि त्यांचा गुरुचा मंत्र होता, पाय तुमचे गुरु राजा माझी देवपूजा हो शिवपूजा. गावामध्ये त्या मंत्राचा जप करत गावातील त्या गावातील भक्तमंडळी गावामध्ये भिक्षा मागून ते जमा करायचे आणि ते अन्न त्या गावातच पंगत करून सर्वांना भक्तमंडळींना जेवण घालायचे. असं करीत असताना एक दिवस ते कवाना या गावी आले. कवाना गावी आल्यानंतर या ठिकाणी येथील वतनदार दादासाहेब देशमुख या जवळपास त्यांच्याकडे जवळपास आठशे एकरची शेती होती आणि ते वतनदार होते कवाना गावचे. कवाना गावी नंदी महाराज आल्यानंतर ते भिक्षा मागत मागत गावामध्ये फिर फिरत होते. त्यावेळेस दादासाहेब देशमुख आणि त्यांची भेट झाली. त्यावेळेस दादासाहेब म्हणले की बाबा महाराज, तुम्ही आता हे भिक्षा मागणं, हे लोकांना जेवू घालणं आणि जनतेमध्ये एक संदेश पोहोचणं, सर्वांना एक अतिशय चांगला हा उपक्रम आहे तुमचा, आणि तुम्ही यापुढे आता आमच्याच गावामध्ये वास्तव्यास या, कवाना या गावी. या ठिकाणी आम्ही तुम्हाला राहण्याची व्यवस्था करतो सर्व काही. त्यांनी या ठिकाणी त्यांना एक जागा दिली. त्या जाग्यामध्ये गुरु नंदी महाराजांचे गुरु श्री बुद्धिस्वामी पूर्णा येथे त्यांचा मठ आहे. त्यांनी पहिल्या प्रथम गुरु बुद्धिस्वामीच्या पादुका पूर्णा येथून आणून गावामध्ये मंदिर मंदिरामध्ये स्थापन केल्या आणि त्यांनी जवळपास अठराशे चाळीसमध्ये नंदी महाराज गुरुचे मठ म्हणून बुद्धिस्वामी मठ हा बांधकाम केला त्यावेळेस त्यांनी नंदी महाराजांनी. आणि त्या वेळेस त्यांनी गुरुच्या नावाने त्या ठिकाणी छोटीशी यात्रा भरत गेले. त्या ठिकाणी कीर्तनाचे कार्यक्रम होत गेले आणि भजन होत गेलं, महाप्रसाद होत गेला. त्यानंतर त्यांनी एक विचार केला की माझ्यानंतर माझी समाधी ही गुरुबुद्धिस्वामीच्या मंदिरात व्हावी अशी त्यांची इच्छा त्यांनी प्रकट केली होती. त्यानंतर त्यांनी गुरुबुद्धिस्वामीच्या बाजूलाच स्वतःसाठी एक जागा बांधून ठेवली होती स्वतःच्या समाधीसाठी. त्यावेळेस मग आता संताचा नंदी महाराज हे संत म्हणून सगळ्या परिचित झाली आणि त्यांचा गाजावाजा होऊ लागला. सर्व तालुकामध्ये, जिल्ह्यामध्ये त्यांचा फार मोठ्या प्रमाणात भक्तवर्ग निर्माण झाला, शिष्यमंडळी निर्माण झाली. त्यानंतर दादासाहेब देशमुखाचं म्हणणं पडलं की महाराज, तुमच्यानंतर यावेळेस ज्यावेळेस आम्हाला तुमची पुण्यतिथी करायची, तुमचा सोहळा करायचा, त्यावेळेस आम्हाला जागा गावामध्ये कमी पडेल, गावा जागा पुरणार नाही आणि तुमचा पुढे चालून हे जे तुम्ही आता जे राबवतात ते जे कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमाचा आणि तुमचा फार मोठा उदो होणार आहे आणि तुमचा खूप असा भक्ती व करणारा शिष्यमंडळी अशी खूप काही निर्माण होईल, भरपूर यात्रा होईल, त्यावेळेस आपल्याला जागा कमी पडेल. म्हणून दादासाहेब देशमुख यांनी त्यावेळेस त्यांना त्यांच्या सर्वे नंबर पन्नास या गट नंबरमध्ये त्यांना दहा गुंठे जागा ही दान दिली. त्यानंतर शिव झाल्यानंतर त्या जागेमध्ये नंदी महाराजांची मूळ समाधी आहे, तिथं त्यांची समाधी त्यांनी समाधी घेतली आणि त्यानंतर जवळपास एकोणीसशे पस्तीस मध्ये त्यांनी समाधी घेतली या ठिकाणी. एकोणीसशे पस्तीस पासून त्यांचा या ठिकाणी यात्रा भरते, पुण्यस्थिती पुण्यतिथी उत्सव सुरू असतो. तेव्हापासून या ठिकाणी यात्रा होते आणि नंदी महाराज मंदिराची सुरुवातीची ट्रस्ट एकोणीसशे चौसष्ट मध्ये त्यावेळेस नांदेडला धर्मदायक नव्हता, औरंगाबाद औरंगाबाद येथील धर्मदायकमध्ये नंदी महाराज या मंदिराची ट्रस्टमध्ये नेमणूक झाली. तेव्हापासून या मंदिराची ट्रस्ट आहे, कमिटी आहे. पहिले अध्यक्ष श्रीरामप्पा तगडपिल्लेवार चिंचगावन हे या मंदिराचा कार्यभार पाहत होते. त्यांनी भक्त वर्गातून देणगी गोळा करून मंदिराच्या बांधकामासाठी असं भरपूर सहकार्य केले. त्यांना सहकार्य करण्यासाठी हुरणे घराण्यातील अप्पाराव हुर आमनप्पा हुरणे हे त्यांच्यासोबत होते आणि सचिव म्हणून जळगाव जिल्ह्यातील महाजन गुरुजी राहणार बोध वाघाडी या ठिकाणचे ते रहिवासी होते. त्यांनी जवळपास या मंदिरासाठी तीस ते बत्तीस वर्ष कार्य केलं सुरुवातीच्या कमिटीच्या अंतर्गत. त्यानंतर एकोणीसशे बहात्तरला एक संकल्प केला की आपल्याला मंदिर बांधलं, आता बापूच्या मंदिरावर कळस आपल्याला करायचा. त्यावेळेस त्यांनी कळसासाठी देणगी म्हणून गावगाव फिरून भक्ताकडून जवळपास कळसाला त्यांनी एक किलोच्या जवळपास लोकांनी एक एक ग्राम, दोन ग्राम, पाच ग्राम असं एक किलो सोनं जमा करून कळसावर एक किलो सोन्याचा कळस त्यावेळेस त्यांनी बसवला.
या मंदिरावर आता सोन्याचा कळस आहे का?
या मंदिरावर पितळी कळस आहे आणि त्याला त्यावर सोन्याचं पूर्ण पालीस आहे.
ओके, धन्यवाद साहेब तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल.
हा, अजून पुढे पुढे अजून.
र नो र रो रे रे ना ना आ.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळविण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबा.